नेहमी पुरणपोळ्या म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात त्या म्हणजे चणा डाळीच्या पुरणपोळ्या. पण आज मी तुमच्यासाठी मस्त अशा एका खास पदार्थापासून बनवलेल्या पुरणपोळ्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप मस्त चविष्ट अशा पुरणपोळ्या आहे. चला तर आज आपण गाजराच्या पुरणपोळ्या इथे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे गाजर घेतलेले आहे, पण या रेसिपीसाठी आपल्याला गाजर हे किसून घ्यायचे नाही आहेत, तर आपल्याला इथे पुरण बनवायचं आहे, म्हणजे अगदी त्याचा घट्ट आणि एक संथ असा गोळा बनवायचा आहे. त्यासाठी मी गाजर जे आहे असे छान छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कापून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याची मिक्सरमध्ये इथे पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट जी आहे ही मी इथे आताच वाटीने मोजून घेणार आहे. म्हणजे काय होईल की आपण जेव्हा पुढचे सर्व जिन्नस घालू त्या अंदाजाने आपल्याला पुढचे जिन्नस घालायला इथे व्यवस्थित अंदाज येईल. सर्व गाजर जे आहेत ते माझे मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर जवळपास माझ्या इथे चार ते साडेचार वाट्या त्याचा इथे किस झालेला आहे, म्हणजेच त्याचा आपला गर झालेला आहे. बघू शकता तुम्ही चार वाट्या पूर्ण भरून घेतल्या होत्या आणि चौथी त्यानंतरची जी वाटी होती ती अर्धी वाटी इथे आपल्या इथे गर झालेला आहे. भांड्यांचा जास्त पसारा होऊ नये म्हणून मी गाजर आधीच मी कढाईमध्येच मोजून घेतलेले आहे. तर इथे गॅस चालू केलेला आहे आणि मी इथे तूपसुद्धा घातलेला नाही आहे, बिना तुपाचंच मी इथे परतून घेणार आहे. त्यासोबतच मी इथे साडेचार वाट्या गाजराचा जो आपण किस करून घेतला होता किंवा पेस्ट करून घेतली होती त्याला मी इथे चार वाट्या गूळ वापरलेला आहे. साखर जर तुम्ही वापरत असाल तर साखरसुद्धा याच अंदाजाने वापरा, पण यापेक्षा जर जास्त गोड कोणाला आवडत असेल तर गोडाचा अंदाज तुम्ही तुमच्या चवीनुसार ठरवू शकता, म्हणजेच अजून अर्धी वाटी गूळ किंवा साखर वाढवला तरीही चालेल. तर आता हे मिश्रण जे आहे इथे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे गुळाचा छान असा पाक आलेला पाहिजे. यामध्येच मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. कोकोनट पावडर टाकल्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो, छान सुगंध येतो आणि चव पण मस्त लागते. त्यानंतर आज आपण इथे दुधाचा अजिबात वापर करणार नाही आहोत, म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलेला आहे. दूध पावडरमुळे खूप छान अशी चव येते. हे सर्व साहित्य मी छान शिजवून घेतलेलं आहे. अजूनही आपलं सारण जे आहे ते ओलसर आहे, त्याला अजून शिजू देण्याची गरज आहे, पण आपल्याला अजून एक त्यात पदार्थ घालायचा आहे भाजून. त्यामुळे मी हा जे कढई आहे ती दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट केलेली आहे, म्हणजे बारीक गॅसवर आपलं ते सुद्धा तिकडे शिजत राहील. यानंतर मी दुसऱ्या कढईमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. दोन चमचे तुपामध्ये छान बेसन जे आहे हे खमंग असं परतून घेणार आहे. इथे आपल्याला बेसन जे आहे हे बाइंडिंगसाठी वापरायचं आहे आणि बेसन मी इथे चारास एक या प्रमाणात घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त बेसन घ्यायचं नाही, कारण आपल्याला पुरणपोळीची टेस्ट जी आहे ही खास फक्त गाजराची ठेवायची आहे. जास्त जर टाकलं तर त्याला बेसनाची चव येण्याची शक्यता जास्त राहते. बेसन भाजताना मस्त असं खमंग भाजून घ्यायचं.
सुरुवातीला मी तूप त्यामध्ये मुद्दामच घातलं नव्हतं, कारण आपल्याला बेसन जे आहे हे तुपावर परतून घ्यायचं होतं. तुम्ही यामध्ये बेसन जास्त तुपामध्ये भा भाजून घेतलं तरीही चालेल, कारण अजून छान अगदी रिच टेस्ट येईल आपल्या पुरणपोळीला. पण मी ते अगदी दोनच चमचे इथे तूप वापरलेलं आहे. बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त बदामी रंग येईपर्यंत. आता हे बेसन जे आहे मी या मिश्रणामध्ये आपलं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रण जे आहे ते आता छान असं इथे कोरडं व्हायला लागलेलं आहे. आपल्या या गाजराच्या मिश्रणामध्ये अजिबात पाण्याचा थेंब राहता कामा नये. कढईमध्ये असं खाली बघायचं की पाण्याचा थेंब दिसतो आहे का, आणि बेसन टाकल्यामुळे मिश्रण हळूहळू छान इथे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यात वेलची पावडर टाकून घेतलेली आहे एक चमचा, थोडं जायफळ पावडर पण मी त्यातच मिक्स केलेली होती. ऐन वेळेला लाईट गेल्यामुळे थोडा इथे अंधार झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित थोडं दिसायला त्रास होत असेल. हे बघा, आता आपलं सारण जे आहे हे पूर्ण थंड झालेलं आहे. मी गॅससुद्धा बंद केला होता आणि याचा छान असा गोळा बनतो आहे आणि हातालासुद्धा कुठे चिपकत नाही आहे, म्हणजे आपले पुरण जे आहे ते अगदी परफेक्ट रेडी आहे. आता आपल्याला इथे कणिक भिजवून घ्यायची आहे. मी दोन वाट्या कणिक ही छान बारीक चाळणीने इथे चाळून घेतली आहे. अगदी थोडं चवीपुरतं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्या भाजीमध्ये तेल टाकण्याचा चमचा असतो, त्या चमच्याने मी इथे पाऊण चमचा अगदी साधंच तेल टाकलेलं आहे, गरम न केलेलं. पण आजची जी ही कणिक आहे ही आपल्या नेहमीच्या जी आपण चपात्यांना कणिक भिजवतो त्यापेक्षा आपल्याला ही लूज भिजवायची आहे. थोडी सैलसर आपल्याला इथे कणिक इथे मळवून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता वेळ आहे ती पुरणपोळी करून घेण्याची. मी इथे थोडा पो चपात्या जो आपण करतो नेहमीच्या त्यापेक्षा थोडासा अगदी थोडा मोठा गोळा घेतलेला आहे आणि त्यापेक्षा अगदी थोडा इथे मी कमी असं पुरणाचा गोळा घेते आहे. बघा, पुरण आपलं मस्त झालेलं आहे घट्ट आणि हा गोळाही आता यामध्ये स्टफ करून आपल्याला याचा छान बंद करून घ्यायचा आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. सध्या गाजराचा सीझन सुरू आहे आणि खूप टेस्टी असा हा पुरणपोळीचा प्रकार आहे आणि आता येत्या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांचं आगमन होणार आहे, त्यानिमित्ताने तुम्ही ही पुरणपोळी नक्कीच बनवा. प्रभू रामचंद्रांना याचा नैवेद्य दाखवायला काही हरकत नाही, मस्त असा टेस्टी असा प्रकार आहे. तर आता ही पुरणपोळी जी आहे ही आपण छान दोन्ही साईडनी तूप टाकून मस्त भाजून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही याआधी अशी पुरणपोळी कधी बनवली आहे का हे सुद्धा मला नक्की सांगा. या पोळ्या ज्या आहेत त्या तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा नुसतं तुपासुद्धा सोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात कशाही सोबत खाल्ल्या तरी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आता आपल्या इथे मस्त अशा सर्व पोळ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगल्यासुद्धा आहेत.
मी मागचा व्हिडिओसुद्धा गाजराचा दाणेदार हलवा कसा करायचा हा याचे व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर माझी इथे सर्व पोळ्या अगदी तयार झालेल्या आहेत. खूप मऊसूत अशा पोळ्या होतात, थंड झाल्यावर सुद्धा तेवढ्याच नरम राहतात. बघा एक पोळी जी आहे मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. मस्त असं आपल्या बघा इथे पापुद्रासुद्धा आलेला आहे वर आणि पुरणसुद्धा अगदी काठोकाठ भरलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.